आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी इथं सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवामध्ये 10 फेब्रुवारी रोजी रात्री स्मृती बडदे आणि ऐश्वर्या बडदे यांच्या लावण्य नृत्याविष्कारानं परभणीकरांची मनं जिंकली. उत्तरार्धात माधुरी बडदे यांची संकल्पना व निर्मिती असलेल्या सिने अभिनेत्री स्मृती बडदे, ऐश्वर्या बडदे व 20 सहकलाकारांच्या संचानं कुटुंबासह पाहावा असा घरंदाज लावणीचा नृत्याविष्कार लावण्यरंग हा बहारदार लावण्यांचा कार्यक्रम महासंस्कृती महोत्सवात सादर केला. यात गणेश वंदना, मुजरा, गवळण, बाई ग कसं करमत नाही ग, मला वाटलं होतं तुम्ही याल, या रावजी बसा भाऊजी, विचार काय आहे तुमचा, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, झाल्या तिन्ही सांजा यासह लोकप्रिय व बहारदार लावण्यांची मेजवानी रसिक प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली. या लावण्यांवर प्रेक्षकांनी चांगलाच ठेका धरल्याचं देखील दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 19 फेब्रुवारी रोजी परभणी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोभायात्रेमध्ये महाराष्ट्रासह देशभरातील ढोल झांज पथकासह लेझिम, वारकरी, सजीव देखावे व चित्तथरारक कवायती करण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. शहरात शिवजयंतीनिमित्त शनिवार बाजार येथून सायंकाळी 5 वाजता शोभायात्रेला सुरुवात करण्यात येणार आहे. ही शोभायात्रा नानलपेठ कॉर्नर, शिवाजी चौक, गांधी पार्क, अष्टभुजा देवी मंदिर, नारायणचाळ कॉर्नर मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परिसरात शोभायात्रेचा समारोप होईल. या शोभायात्रेत देशभरातील नामांकित ढोल व झांज पथक सहभागी होतील. याशिवाय गोंधळ पथक, लेझिम पथक व वारकरी मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी होईल. विशेष म्हणजे चित्तथरारक कवायती सादर करणारे विविध पथकं यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीत सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाचा चौथ्या दिवसाचं चर्चासत्र तमाशा कलावंत ते मुंबई विद्यापीठाच्या लोककला विभागाचे प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी आपल्या प्रगल्भ विचार व गीतांनी गाजविलं. परभणीविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की परभणीला लोककलाकारांची मोठी परंपरा आहे. स्वर्गीय राजारामबापू गोंधळी यांनी पॅरिस इथं गोंधळ सादर केला असता तिथल्या राजाने त्याला नववे आश्चर्य म्हणून उल्लेख केल्याची, तसंच लोककलेतला पहिला राष्ट्रीय पुरस्कार परभणी जिल्ह्याला मिळाल्याची त्यांनी आठवण करून दिली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा चेअरमन महाराष्ट्र बोर्ड ऑफ वक्फ आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या उपस्थितीत परभणी शहरातल्या शनिवार बाजार येथील राजीव भवन इथं काँग्रेस अल्पसंख्याक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची संवाद बैठक संपन्न झाली. यावेळी बाळासाहेब देशमुख, आमदार सुरेश वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेंगे, हरचरण सिंग गुलाटी, रामभाऊ घाटगे, बंडू पातलिंग, यासीन शेख, विकार अहमद खान, शेख खाजा शेख मेहबूब, गुलमीर खान, सुहास पंडित, नागेश सोनपसारे, विशाल बुधवंत, विनोद कदम, मलिका गफार, दुरानी खानम, आगा खान पठाण आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
विष्णू जिनिंग मैदानावर काल झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात गणेश वंदना, गोविंदारे गोपाळा, नभातुनी आली अप्सरा ही बाजीराव मस्तानीमधील टाकणी, जनाबाईचं गाणं या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होतीये काहिली, छत्रपती संभाजीनगरवर आधारित गीत, तर जग बदल घालून घाव अन सांगून गेले मला भीमराव हे गीत गात डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी इथं हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या दर्ग्याचा उर्स सुरू झाला असून या दरम्यान आज 117व्या उर्सासंदर्भात महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची भेट घेतली. तसंच उर्स परिसरात कायदा व सुव्यवस्था संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी शहरातल्या विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसंच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
आमदार मेघना बोर्डीकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. या सोहळ्यात मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते सर्वांना भगवा रुमाल घालून त्यांचं पक्षात स्वागत करण्यात आलं. यावेळी विजयराव वरपुडकर, डॉक्टर केदार खटिंग, संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, आनंद भरोसे व इतर पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी, गंगाखेड, पाथरी, पालम या शहरातील अनेक कार्यकर्त्यांसह सोनपेठ येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पांडुरंग राठोड व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाचं नियोजन सुनील देशमुख, बाळासाहेब भालेराव, दैवत लाटे, अशोक लोहट यांनी केलं. यावेळी मंगल मुदगलकर, प्रिया कुलकर्णी, सुरेश भुमरे, विलास बाबर, मोकिंद खिल्लारे, रितेश झांबड, भीमराव वायवळ, प्रभाकर शिंदे, प्रशांत सांगळे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Purna तालुक्यातल्या पिंपळगाव शिवारातील पूर्णा नदी पात्रातून अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणारे 7 टिप्पर तहसीलदार माधव बोथीकर व पोलिसांच्या पथकानं पकडले. 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये जवळपास 36 लक्ष रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या पकडलेल्या वाहनांना तब्बल 10 लक्ष रुपयाचा दंड ठोठावला असल्याची माहिती नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांनी दिली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट परभणीमध्ये महिला सक्षमीकरण कार्यक्रम 10 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक वर्षा जाधव, प्राध्यापक रसिका चौधरी व महिला प्राध्यापक यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखात्या यांची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर, नालंदा लांडगे, श्रीमती सदाफ ठेकिया, श्रीमती चारुशिला फुलपगार, श्रीमती त्रिवेणी चोपडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
ज्ञानदान व पुस्तकदान उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कार रुजवावा व त्यांना पुस्तक वाचनाचा आनंद घेता यावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून Homeopathic Academy of Research and Charities संस्थेच्या वतीनं 9 फेब्रुवारी रोजी जालना जिल्ह्यातल्या ग्रामीण व दुर्गम भागातील 6 जिल्हा परिषद शाळांना प्रत्येकी 100 पुस्तकांची आनंदी वाचनपेटी भेट देण्यात आली. जालना जिल्ह्यातील निवडक जिल्हा परिषद शाळेत मोबाईल एडिक्शन व मानवी मूल्यांची जपवणूक विषयावर डॉक्टर पवन चांडक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संवाद साधला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
पूर्णेच्या महसूल पथकानं कानेगाव शिवारात अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक होत असलेल्या ठिकाणावर छापेमारी केली असून शनिवारी मध्यरात्री वाळून भरलेले 2 टिप्पर ताब्यात घेऊन 8 लक्ष रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. तालुक्यातल्या कानेगाव, पूर्णा, निळा, कानडखेड, खुजडा, कंटेश्वर, धानोरा मोत्या आदी शिवारातून नदीपात्रातून वाळूचा उपसा होत असल्याची चर्चा आहे. या पथकानं MH 04 EL 6885 आणि MH 14 AH 6902 ही 2 टिप्पर पकडली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.